हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मस्त असा झटपट आणि घरच्या साहित्यापासून तयार होणारा गरमागरम मुंबई स्पेशल वडापाव कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. आणि त्यासोबत मी खाल्ली जाणारी जी चटणी असते त्याची देखील recipe दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, पहिल्यांदा मी वडापाव बनवण्यासाठी बघा वडे बनवणार आहे आणि वडे बनवण्यासाठी बघा इथं मी चार मोठ्या आकाराचे बटाटे छान असे उकडून त्यावरची साल काढून घेतलेत बघा. आता माझ्याकडे हा काट्याचा चम्मच आहे, त्या चमच्याने बघा मी छान असे हे बटाटे मॅश करून घेणार आहे, म्हणजे मस्त असे बारीक करून घेणार आहे बघा. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही त्याने देखील हे बटाटे छान मॅश करून घेऊ शकता किंवा हाताने कुस्करून देखील बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घेऊ शकता बघा. तर अशा पद्धतीने हे सगळे बटाटे बघा मी व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहेत. तर बघा आता वडापावचे वडे बनवण्यासाठीचा जो मसाला आहे तो मसाला आपण मिक्सरला वाटून घेऊ. त्यासाठी बघा इथं मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यासोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा, त्यासोबत थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतलाय बघा. इथं मी लसणाच्या तीन ते चार पाकळ्या घेतल्यात, कारण का हा माझ्याकडचा लसूण आहे तो मोठ्या आकाराचा आहे, त्यामुळे मी इथं कमी यूज केलाय, तुम्ही थोडासा जास्त यूज करा. तर बघा आता हे सगळं मी मिक्सरला छान असं बारीक वाटण करून घेणार आहे. हे वाटण करताना कधीही बारीक करायचं नाही, अगदी ओबडधोबड अशा पद्धतीचं हे वाटण करून घेतलंय बघा. त्यानंतर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये मी टाकून घेणार आहे दोन ते तीन पळी तेल टाकून घेणार आहे बघा. इथं माझ्याकडे ही छोटी पळी आहे, त्यामुळे इथं मी दोन ते तीन पळी तेल टाकून घेतेय. तर बघा तेल छान गरम झालं की यामध्ये मी एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकतेय बघा. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपण जे मिक्सरमधून वाटण करून घेतलंय ते वाटण मी यामध्ये घालतीये. ते वाटण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय बघा. इथं तुम्ही म्हणजे फ्रा वाटण फ्राय करताना थोडासा कढीपत्ता देखील घालू शकता, पण बघा मी मिक्सरमधून वाटण करताना यामध्ये कढीपत्ता घातलाय त्यामुळं मी इथं घातलेला नाही. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी हळद टाकून याला परत एकदा छान असं फ्राय करून घेणार आहे बघा. हळद घातल्यामुळे आपल्या वडापावला मस्त असा कलर येतो. मस्त वाटण छान फ्राय झालं की यामध्ये आपण जे मॅश करून घेतलेले बटाटे आहेत ते बटाटे मी यामध्ये घालून घेणार आहे आणि याला छान असं व्यवस्थित असं परतून घेणार आहे बघा. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतेय आणि त्यासोबतच यामध्ये बघा मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर देखील घालून घेतली आहे. आता याला मी व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घेणार आहे बघा.
तर तुम्ही बघू शकताय आपली जी बटाट्याचा वडापाव बनवण्यासाठीचा जो मसाला आहे तो मसाला किती छान असा तयार झालेला आहे बघा. एक ते दोन मिनिटासाठी हा मसाला मी छान असा थंड होऊ देणार आहे बघा. म्हणजे आपली ही बटाट्याची भाजी आहे याला मी दोन ते तीन मिनिटासाठी छान असं थंड करून घेतलंय. आता भाजी व्यवस्थित थंड झाली आहे. आता आपण याचे वडे बनवूया. तर वडे बनवण्यासाठी काय केलंय मी पहिल्यांदा बघा हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता याचे हलक्या हाताने छान असे गोल वडे बनवून घ्यायचेत. इथं बघा मी छान असा गोल वडा बनवून घेतलाय आणि त्याला अगदी हलक्या हाताने प्रेस करून बघा हा वडा थोडासा चपटा बनवून घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वडे बनवू शकता किंवा तुम्ही असंच या म्हणजे बटाट्याची जी भाजी आहे त्याचा छान असा गोल वडापाव देखील बनवू शकता. पण इथं बघा मी अशा पद्धतीने याचे थोडेसे चपटे वडे आणि त्यासोबतच गोल वडे देखील बनवलेत बघा. तुम्ही या दोन्हीपैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवून घेऊ शकता. आता वडे बनवण्यासाठी जे बेसन आहे त्यासाठी बघा इथं मी या वाटीने दोन वाटी बेसन आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलंय बघा. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर देखील यूज करू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये बघा थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचंय बघा. कधीही बेसनमध्ये पाणी घालताना थोडं थोडंसं घालायचं, त्यामुळं काय होतं आपलं हे जे बेसन आहे त्या बेसनच्या गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित असं याचं बॅटर तयार होतं बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय मी या बेसनचं छान असं बॅटर करून घेतलंय. आता आपल्याला या बेसनच्या बॅटरपासून बघा वडापावसोबत खाण्यासाठी जी चटणी बनवली जाते ती बनवायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की हे बेसनचं बॅटर बघा मी चमच्याने यामध्ये सोडून घेतेय बघा. आता हे जे बेसनचं बॅटर होतं जे सोडून घेतलंय आपण बघा याला छान असं कडक असं फ्राय करून घ्यायचंय बघा. तर तुम्ही बघू शकताय आता या बॅटरची बघा ओबडधोबड शेव छान अशी फ्राय करून झाली आहे. तर तुम्ही बघा ही शेव काय करायची छान, तर बघू शकता तुम्ही पहिल्यांदा ही शेव किती छान अशी कडक झाली आहे. आता ही शेव मी मिक्सरमध्ये काढून घेतेय. आता यामध्ये काय करायचं, थोडंसं लाल तिखट, त्यासोबत तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे टाकून घ्यायची आहे बघा. इथं मी आपलं घरगुती लाल तिखट यूज करतेय. तुम्हाला जर या चटणीला छान असा कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये कश्मीरी लाल तिखट यूज करू शकता बघा. आता यामध्येच मी अगदी चिमूटभर असं मीठ टाकून घेणार आहे आणि याला छान असं मिक्सरमधून फिरवून घेणार आहे बघा. अगदी ओबडधोबड फिरवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता ही चटणी आपली किती सुंदर अशी तयार झालेली आहे. मी घरगुती लाल तिखट वापरले त्यामुळे कलर थोडासा फिका असू शकतो पण टेस्ट खरंच खूप सुंदर लागते बघा. आता राहिलेलं जे आपलं बेसनचं बॅटर आहे त्यामध्ये मी चिमूटभर खायचा सोडा घातलाय आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलंय.
त्यानंतर बघा त्या कढईमध्ये बघा मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या छान अशा फ्राय करून घेतेय. त्या मिरच्याला मी बघा म्हणजे आतमधून थोडीशी एक रेष मारली आणि त्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घेतेय. जर तुम्ही मिरची अशीच तेलामध्ये फ्राय केली तर ती मिरची तेलात फुटू शकते आणि ते तेल तुमच्या तोंडावर उडू शकतं. त्यामुळं कधीही मिरची फ्राय करताना त्याला थोडासा कट मारायचा आणि छान फ्राय करून घ्यायची बघा. तर आता या सगळ्या मिरच्या मी व्यवस्थित अशा फ्राय करून घेतेय. मस्त मिरची फ्राय झालेली आहे. वडापावसोबत खाण्यासाठी मिरची ही खरंच खूप गरजेची असते, त्यामुळे वडापावला मस्त टेस्ट येते बघा. आता या सगळ्या मिरच्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे बघा. त्यानंतर त्याच कढईमध्ये बघा मी वडे फ्राय करून घेतेय. इथं मी गोल आकाराचा वडा घेतलाय, तो वडा मी या बेसनच्या बॅटरमध्ये छान असं अलटून पलटून डीप करून घेतलाय बघा. आता हा वडा मी चमच्याने एक एक करून छान हलक्या हाताने या तेलामध्ये सोडून घेते बघा. तर तुम्ही बघू शकता हे वडे मी मस्त असे अलटून पलटून छान फ्राय करून घेणार आहे. मस्त वड्याचा कलर सुद्धा किती सुंदर यायला लागलाय बघा. इथं आपले वडे छान असे फ्राय झालेले आहेत. हे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते बघा. आता हे मी गोल वडे फ्राय केलेत, त्यासोबतच बघा आपले जे चपटे वडे होते ते सुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. आता बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते वडे सुद्धा अशाच पद्धतीने या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे बघा. त्यानंतर आपण जी मिरची फ्राय केली होती त्या मिरचीमध्ये मी थोडंसं मीठ टाकले, त्यामुळं मिरचीसुद्धा मस्त टेस्टी लागते बघा. त्यानंतर बघा मी बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते वडेसुद्धा फ्राय करून घेणार आहे. इथं मी हा चपटा वडा घेतलाय, तो वडा मी तेलामध्ये सॉरी बेसनमध्ये छान असा डीप करून घेतला आणि तो वडा देखील बघा मी या तेलामध्ये छान असा हलक्या हाताने सोडून घेतलेत. आता हे वडेसुद्धा मी मस्त असे तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे बघा. इथं गॅस जास्त फुलही नाही आणि जास्त कमीही केलेला नाही बघा. मीडियम गॅसवरती मी हे वडे छान फ्राय करून घेते. त्यामुळं काय होतं आपले जे वडे आहेत ते मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात बघा. अशा पद्धतीने मी सगळे वडे फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्याला किती मस्त असा कलर आलेला आहे. तर राहिलेले सगळे वडे मी फ्राय करून घेते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी मस्त असा चमचमीत वडापाव बनवून खाऊ शकता बघा. अगदी सोप्या पद्धतीने होतं आणि घरच्याच सामानात होतं बघा. मोस्टली लोक काय करतात पावसाळ्यामध्ये बघा मस्त वडापाव कांदा भजी वगैरे फ्राय करतात, पण अशीच जरी अचानक खायची व इच्छा झाली तरी सुद्धा तुम्ही मस्त अशा पद्धतीने हे वडापाव बनवू शकता. आणि अशा पद्धतीने जर वडे बनवले तर वडे खरंच मस्त खुसखुशीत होतात बघा. तर तुम्ही कधीही वडापाव बनवताना वडे फ्राय करताना यामध्ये बघा बेसन पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ किंवा थोडंसं कॉर्नफ्लॉवर यूज करायचं, त्यामुळे वडे खरंच खूप सुंदर लागतात बघा. इथं मी तुम्हाला वडापाव बनवून दाखवते बघा. इथं मी पाव छान असा कट करून घेतला. यामध्ये बघा आपली जी चटणी बनवलेली आहे सुकी चटणी, ती चटणी यामध्ये मी टाकून घेतेय.
आणि त्यासोबतच यामध्ये बघा मी फ्राय केलेले गरमागरम वडे टाकतीये आणि मस्त असे हे वडे बघा मिरचीसोबत खाऊ शकता, खायला खरंच खूप सुंदर लागतात. इथं मी फक्त सुक्या चटणीची recipe दाखवली आहे. तुम्हाला हवं असेल तर जी आपली पुदिन्याची जी चटणी असती त्याची जर तुम्हाला recipe हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला वडापावसोबत खाण्यासाठी जी पुदिन्याची चटणी आहे त्याची recipe नक्की सांगेन बघा. तर या सगळे जर मस्त गरमागरम वडापाव खायला आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे वडापाव घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची ही वडापावची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्या recipe हव्या असतील त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यासुद्धा recipe मी तुम्हाला बनवून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.